कसं आहे माहिती आहे का, आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना तर ते म्हणजे नातं. कारण त्या नात्यावर आपल्या आयुष्याचा आनंद आधारित असतो. जेवढं आपलं नातं एखाद्याशी स्ट्रॉंग असेल ना तेवढंच आपलं आयुष्य आनंदी असतं, सुखी असतं. पण मुळात सध्या प्रॉब्लेम काय होत चालला माहिती आहे का, ते नातं टिकवता येत नाही आहे लोकांना. आणि हा सगळ्यात मोठा इश्यू आजच्या काळातला. म्हणजे भरपूर लोक आहेत ज्यांचा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की नातं बरोबर नाही आहे, कुठेतरी प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, नातं जे खराब होत असतं ना ते होत असतं फक्त कम्युनिकेशन नसल्यामुळे. जेवढं लेस कम्युनिकेशन असेल ना, जेवढं आपल्या बोलण्यामध्ये अभाव असेल ना, तेवढं नातं खराब व्हायला लागतं. त्याच्यामुळे नातं जर चांगलं ठेवायचं असेल ना तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे कम्युनिकेशन. आपल्याला समोरच्या व्यक्तीला बोलता आलं पाहिजे, आपली जी मतं आहेत ते त्याला सांगता आली पाहिजे, त्याची जी मतं आहेत ते आपण ऐकून घेतली पाहिजेत. त्यावेळेस मग आपल्याला एक्झॅक्टली समजायला लागतं की एक्झॅक्टली प्रॉब्लेम कुठे होतोय.